AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शेतकरी व आरोग्य सेवेच्या समर्थनार्थ आयोजित खासदार मॅरेथॉनला हजारो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी 6 वाजता खासदार निलेश लंके यांच्या हस्ते मॅरेथॉनचे उद्घाटन झाले. या स्पर्धेत 2000हून अधिक धावपटूंनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे 70 वर्षाच्या आजीबाईंनी नऊवारी साडीत धावत 21वी मॅरेथॉन पूर्ण करत प्रेरणादायी उदाहरण ठेवले. स्पर्धेत दृष्टीहीन, दिव्यांग, लहान मुले, तरुण, ज्येष्ठ नागरिक तसेच लष्कराच्या 43 जवानांनी सहभाग नोंदवला. सांस्कृतिक नृत्य, बँड पथक, झुंबा सत्राने मॅरेथॉनला ऊर्जा मिळाली. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचाही लक्षणीय सहभाग होता. खासदार निलेश लंके म्हणाले, ही मॅरेथॉन शेतकऱ्यांच्या हक्कासाठी समर्पित होते. समाजाने शेतकऱ्यांचे योगदान समजून घेतले पाहिजे. नागरिकांच्या प्रतिसादाबद्दल मी आभार मानतो. शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे म्हणाले, शेतकऱ्यांसाठी आयोजित ही पहिली मॅरेथॉन आहे. अशा उपक्रमामुळे समाजाच्या एकजुटीचा विजय अधोरेखित होतो. स्पर्धेतील विजेते: 10 किलोमीटर पुरुष खुला गट, चांगदेव लाटे प्रथम, प्रेम काळे द्वितीय, कृष्णा तृतीय. 10 किलोमीटर महिला खुला गट, सुरेखा प्रथम, सई चेमटे द्वितीय, केतकी सांगळे तृतीय. यावेळी ॲथलेटिक्स असोसिएशनचे दिनेश भालेराव, आंतरराष्ट्रीय धावपटू रितेश खंडेलवाल व बंकर कॉर्नाडे उपस्थित होते. आयोजकांनी भविष्यात अशा स्पर्धा अधिक मोठ्या प्रमाणावर घेण्याचा निर्धार व्यक्त केला.
या मॅरेथॉनमध्ये कमीत कमी एक 2000पेक्षा जास्त लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि ती मॅरेथॉन स्पर्धा ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित ही अशी मॅरेथॉन स्पर्धा आहे आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहे.
ही मॅरेथॉन जी आहे ती शेतकरी सन्मानासाठी घेतली असं चाललं. आज शेतकऱ्यांचे किती सहभाग राहणार आहे?
या मॅरेथॉनमध्ये बहुतांशी ग्रामीण भागातील शेतकऱ्याशी निगडीत असे बहुतांश लोकांचा या ठिकाणी सहभाग आहे. कारण बहुतांशी स्पर्धक हे शहरामधील जरी असले पण तरी पण ग्रामीण भागातील बरेच लोकांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण हा शेतकऱ्यांच्या संबंधित आणि शेतकरी कुटुंबातला आहे.
अतिशय आजपर्यंत आपण अनेक मॅरेथॉन स्पर्धा पाहिलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या साठी आयोजित केलेली मला वाटतं ही पहिलीच स्पर्धा असेल आणि म्हणून मी सर्व शेतकऱ्याच्या वतीने दक्षिणेचे खासदार निलेशजी लंके साहेब यांना मनापासून खरं त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कुठेतरी लक्ष वेधलं पाहिजे आणि त्यासाठी मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी की 2000पेक्षा जास्त स्पर्धक, त्याच्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सामील झालेले आहेत. आता ते टी शर्टवर याच्यावर असल्यामुळं शेतकरी आहेत हे लक्षात येणार नाही, पण आम्ही ज्यावेळेस ग्रामीण भागात फिरतो तिथे ज्यावेळेस चेहरे पाहतो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सहभागी झालेले आहेत आणि ही खरं कौतुकास्पद बाब आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.